रामराम शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने कांद्याची निर्यात बंदी केली आणि आता केंद्र सरकार बांगलादेशला पन्नास हजार मेट्रिक टन कांदा हा निर्यात करणार आहे. केंद्र सरकार एन सी ई एल या कंपनीमार्फत हा कांदा हा बांगलादेशमध्ये पाठवणार आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांना कसलाही फायदा होणार नाही, परंतु कंपनीला याचा मोठा नफा होणार आहे. तर कशा प्रकारे नफा होणार आहे सविस्तरपणे याची माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, केंद्र सरकारने कांद्यावर पूर्णतः निर्यातबंदी लादल्याने देशातील कांदा उत्पादकांना हजारो कोटींचा तोटा झाला आहे. शेतकऱ्यांचे मोर्चे आंदोलने झाल्याने सरकारने लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची नाराजी नको म्हणून पन्नास हजार टन कांदा एन सी ई एल या कंपनीमार्फत निर्यात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मात्र या निर्णयातच सरकारने मोठी गेम केलेली आहे आणि काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांना दोन रुपये मिळण्याऐवजी सरकारच आता मालामाल होणार आहे. शेतकऱ्यांना मात्र यामध्ये काहीही मिळणार नाही. गुजरातमधील कांदा खरेदीचे टेंडर मिळालेली कंपनी बाजारातून सरासरी तेरा ते चौदा रुपये प्रति किलोने दोन कोटी एकतीस लाख रुपयांचा कांदा हा खरेदी करणार आहे. आणि मित्रांनो, हाच कांदा कंपनीकडून एकोणतीस रुपये दराने ते विकत घेणार आहेत. म्हणजे चार कोटी अठ्याहत्तर लाख पन्नास हजार रुपयात तो कांदा खरेदी करण्यात येणार आहे. म्हणजे त्या कंपनीला दोन कोटी सत्तेचाळीस लाख पन्नास हजाराचा नफा काहीही न करता मिळणार आहे. हा कांदा बांगलादेशमध्ये सव्वाशे रुपये प्रति किलोने विकले जाणार असल्याने या कंपनीला वीस कोटी बासष्ट लाख पन्नास हजार रुपयाचा बंपर नफा होणार आहे. म्हणजे या निर्यातीत N C E L company पंधरा कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये कमावणार आहे. बांगलादेशमध्ये निर्यात केला जाणारा कांदा खरेदीसाठी पंधरा मार्च दोन हजार चोवीसला ऑनलाईन पद्धतीने लिलावात गुजरातच्या एका कंपनीला टेंडर दिले. ही कंपनी एकोणतीस रुपये प्रति किलो दराने एक हजार एकशे एक हजार सहाशे पन्नास मेट्रिक टन कांदा खरेदी करून देणार आहे. सध्या नाशिक जिल्ह्यातील बाजारपेठेमध्ये कांद्याचे दर प्रति किलो बारा ते पंधरा रुपयापर्यंत आहेत. ही कंपनी याच दराने कांदा खरेदी करणार असून तो कांदा एन सी सी एलला वीस रुपये प्रति किलो दराने विकणार आहे. एन सी सी एल हा कांदा बांगलादेशात किमान शंभर ते दीडशे रुपये प्रति किलो दराने विकणार आहे. सध्या बांगलादेशात कांद्याला हाच भाव मिळत आहे. केंद्र सरकारने एन सी एलच्या माध्यमातून कांद्याची तुटपुंजी निर्यात करण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी कांदा खरेदीचे टेंडर काढले जाणार आहे. टेंडरमधील जाचक अटी विचारात घेता कांदा खरेदीचे काम छोटे व्यापारी अथवा निर्यातदार किंवा फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना मिळणे शक्य नाही. त्यामुळे केंद्र सरकार यात केवळ बड्या कॉर्पोरेट कंपन्यांना हे काम देणार असून त्यांच्या माध्यमातून अधिकारी आणि मंत्री स्वतःचे उखळ पांढरे करून घेत आहेत. कांदा निर्यातीची मुदत एकतीस निर्यात बंदीची मुदत एकतीस मार्चपर्यंत आहे आणि कांदा निर्यात करण्याची मुदतही एकतीस मार्चपर्यंत असल्याने आत्ताशी एक हजार सहाशे पन्नास टन कांदा निर्यातीला सुरुवात केली आहे.
बांगलादेशमधील पुढील पंधरा दिवसात तेथील नवीन कांद्याचे उत्पादन तयार होत असल्याने आगामी काळात निर्यातीत अजून मंदी येईल. मग सरकारने जाहीर केलेल्या निर्यात बंदीचा आकडा केव्हा पूर्ण होणार याविषयी पूर्णपणे साशंकता असून सरकार फक्त शेतकऱ्यांची दिशाभूल करीत असल्याने देशातील कांदा उत्पादक व व्यापार हा पूर्णपणे मोडकळीस निघण्याची शक्यता आहे. भारताच्या तुलनेत पाकिस्तान देश अगदी छोटासा आहे, मात्र तेथील सरकार कांद्यावर पूर्णपणे बंदी ही कधीच लावत नाही. पूर्णतः निर्यात बंदी करत नसल्याने पाकिस्तानातील कांदा व्यवसाय तेजीत असतो. परकीय चलनही पाकिस्तानना हा मिळत असतं. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आलं असेल की कांद्याची जी काही निर्यात होणार आहे त्यापैकी आत्तापर्यंत एक हजार सहाशे पन्नास टन कांद्यासाठी ऑनलाईन पद्धतीने निविदा ही निघालेली आहे आणि तो कांदा हा तेरा रुपयाचा कांदा एकोणतीस रुपये दराने एन सी सी एल हा खरेदी करणार आहे आणि बांगलादेशमध्ये शंभर ते सव्वाशे रुपये दराने तो विकला जाणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.